गणपती बाप्पांचे आगमन आज होणार आहे आणि त्यांच्या पूजेसाठी नक्की rasmalai modak बनवून पहा. हे मोदक अगदी पूर्वतयारी न करता पाच ते दहा मिनिटात बनवून तयार होतात. तर सर्वात आधी आपल्याला पनीर घ्यायचं आहे. इथं मी एक वाटी पनीर घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हणजे शंभर ग्रॅम पनीर आहे. त्याचबरोबर इथं आपण घेतलेली आहे दूध पावडर, तर ही वजनी प्रमाण सत्तर ग्रॅम आहे आणि अर्धा वाटी ही दूध पावडर आहे. इथे आपण घेतलेलं आहे केशर मिल्क, दोन चम्मच दुधामध्ये मी केशर मिक्स करून ठेवलेलं आहे. आता सर्वात आधी आपल्याला पनीर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी मिक्सरमधून अशा प्रकारे पनीर एकदम बारीक पेस्ट करून ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला पनीर लागणार आहे. सर्वात आधी कढईमध्ये आपल्याला अर्धा चम्मच तूप टाकायचं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला पनीर टाकायचं आहे जे आपण पेस्ट करून ठेवलेली आहे ते. आता यामध्ये आपल्याला दूध पावडर टाकायची आहे. आता त्याचबरोबर आपल्याला इथं पिठी साखर घ्यायची आहे. तर इथं पिठी साखर मी अर्धा वाटीपेक्षा थोडीशी कमी घेतली आहे. चम्मचने जर मोजली असेल तर ही तीन चमचे पिठी साखर घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे केशर मिल्क पण ॲड करायचं आहे आणि आता सर्व हे मिश्रण आपल्याला एकत्रित करायचं आहे आणि गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता गॅस अजिबात मी मोठा केलेला नाही, एकदम बारीक गॅसवरती ह्या प्रोसेस चालू आहेत आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला करायचं आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये आपली हे मिश्रण घट्टसर होऊन जातं, त्यामुळे एकदम बारीक गॅस ठेवा. आणि आता तुम्ही ते पाहू शकता पिठी साखर त्यामध्ये विरघळलेली आहे, त्यामुळे मिश्रण पातळसर झालेलं आहे आणि आता हळूहळू त्याला घट्टसरपणा आपल्याला आणायचा आहे. तर याआधीही मी पान पान modak recipe बनवलेले आहेत आपल्या खायच्या पानांपासून, तसेच खव्याचे मोदक बनवलेले आहेत, आपल्या गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहेत. तर ह्या सर्व रेसिपी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी मनापासून आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही ते नोटिफिकेशनचं बटन जे आहे ना तर ते पण दाबून ठेवा, म्हणजे सर्व नोटिफिकेशन आहे ना तुमच्याकडे येतील, म्हणजे बेल आयकॉन. चला तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण कसं घट्टसर झालेलं आहे आणि अशाच प्रकारे मिश्रण आपल्याला हवं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं अजून पण थोडं थोडं चिटकते, तर अजून एखादा मिनिट आपण याला अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. आता इथे तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण बघा अशा प्रकारे एकसर गोळा व्हायला लागलेला आहे, म्हणजे रेडी झालेला आहे. तर याला आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा एका बाउलमध्ये मी मिश्रण काढून ठेवलेलं आहे. तर याला दहा मिनिटासाठी असंच ठेवून देते किंवा पाच मिनिटासाठी, हलकंसं कोमट झालं की लगेच बनवायला घेतले तरी चालतात. तर इथे बघा तुम्ही एक पाच मिनिटं झालेले आहेत. आता मी ह्याला प्लेटमध्ये काढून घेते आणि प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला यामध्ये चांगलं मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी गुलाब पाकळ्या टाकणार आहे, ज्या मी सुकवून ठेवलेल्या आहेत. जर सुकवलेल्या गुलाब पाकळ्या नसतील तर नाही टाकले तरी हरकत नाही. जर तुम्हाला टाकायचे असतील ओले गुलाबा उला गो ओले गुलाबाच्या पाकळ्या असतील तर त्या तव्यावर आपल्याला गरम करून अशा एकदम बारीक गॅसवरती त्याला गरम करायचं आहे. मस्त कोरड्या अशा पाकळ्या तयार होतात. तर आता हे बघा मिश्रण मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला मोदकाच्या साच्याच्या साहाय्याने आपण हे मोदक बनवणार आहोत. तर यामध्ये आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे आहे सजावटीसाठी आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. तर दोन्ही साईडला आपण हे मिश्रण भरणार आहोत आणि अशा प्रकारे मोदक रेडी करणार आहोत. तर इथे पा पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला भरायचं आहे आणि अगदी सहज आणि सोप्या पद्धत आहे. तर नक्की rasmalai modak बनवून पहा, चवीलाही खूप अप्रतिम लागतात आणि तुम्ही जर असे घरी बनवले तर कोणाला विश्वासच बसणार नाही की हे मोदक तुम्ही घरी बनवलेले आहेत, इतके चवीला अप्रतिम असे होतात. तर नक्कीच या गणेश चतुर्थीनिमित्त हे मोदक नक्की बनवून पहा, तुम्हालाही खूप जास्त आवडतील. आणि जर तुम्हाला तुम्ही जर बनवून पाहिले असतील, खरंच चांगले झाले असेल तर मला तसं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे तुमचा जो रिप्लाय येतो ना त्याच्याने मलाही उत्साह येतो अजून नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय. आणि प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.